मला ना मेकअप करायला खूप जास्त आवडतं, पण मेकअपमधले कुठले प्रोडक्ट्स कधी वापरायचे हेच मला समजत नाही. तुझा मेकअप एवढा फ्लॉलेस कसा काय दिसतो गं? जेव्हा मेकअप करायला जाते तेव्हा माझा मेकअप काळाच पडतो. मेकअप करायला तर शिकायचे, कारण प्रत्येक वेळी छोट्या छोट्या समारंभासाठी, कार्यक्रमासाठी मी मेकअप आर्टिस्ट बुक नाही करू शकत. नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप मेकअप कसा करायचा हे आपण बघणार आहोत. तुम्हाला प्रॉपर मेकअप करायला शिकायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही स्टेप बाय स्टेप मेकअप केला तर तुमचा मेकअप कधीही काळा पडणार नाही, कधीही ड्राय पडणार नाही किंवा ऑइली दिसणार नाही. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही मेकअप कराल तेव्हा तुम्ही पार्लरमध्ये जाऊन मेकअप करून आलेला आहात अशा कॉम्प्लिमेंट्स तुम्हाला नक्कीच मिळतील. आता मेकअपला सुरुवात करताना सगळ्यात आधी तुमचा चेहरा छान अशा फेसवॉशने किंवा क्लिन्झरने स्वच्छ करून घ्यायचा आहे, क्लीन करून घ्यायचा आहे. जर तुम्ही फेसवॉश न करताच मेकअप केला तर तुमचा मेकअप कधीही लॉंग लास्टिंग राहणार नाही. शिवाय मेकअप केल्यानंतर तुम्हाला पिंपल्सचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे मेकअपच्या सगळ्यात आधी तुमचा चेहरा छान स्वच्छ करून घ्यायचा आहे, क्लीन करून घ्यायचा आहे. फेसवॉश नंतरची नेक्स्टची स्टेप आहे ती आहे आपल्या स्किनला छान हायड्रेट करणं. त्यासाठी आपण छान असं मॉइश्चरायझर आपल्या स्किनवरती लावायचं आहे. मॉइश्चरायझरमुळे काय होतं, आपली स्किन छान हायड्रेटेड दिसते आणि त्यामुळे आपण जो मेकअप करणार आहोत तो लॉंग लास्टिंग दिसतो आणि आपला मेकअपचा जो बेस आहे तो फ्लॉलेस दिसण्यासाठी सुद्धा नक्कीच मदत होते. त्यामुळे फेसवॉश केल्यानंतर छान असं मॉइश्चरायझर आपल्या चेहऱ्यावरती नक्कीच लावायचं आहे. आता मॉइश्चरायझरसाठी मी सिटाफिलचं मॉइश्चरायझर यूज करणार आहे. आता मेकअप करतानाच नाही तर डेली बेसिसवरती सुद्धा चेहऱ्याला छान मॉइश्चरायझर लावायचा आहे. यामुळे तुमची स्किन तुकतुकीत राहण्यासाठी, हायड्रेटेड दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. आता आपला मॉइश्चरायझर छान लावून झालेला आहे. तर तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी, समारंभासाठी जर कुठे बाहेर जाणार असाल तर मॉइश्चरायझर नंतर चेहऱ्याला सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही. कारण काय होतं, जेव्हा आपण सनस्क्रीन न लावताच मेकअप करतो आणि घराबाहेर जातो तेव्हा आपला जो मेकअप आहे तो काळा पडायला लागतो आणि आपला जो मेकअप आहे तो लॉंग लास्टिंग अजिबात राहत नाही. शिवाय आपल्या चेहऱ्यावरती डार्क स्पॉट, पिगमेंटेशन, मेलाझ्मा अशा प्रकारचे बरेच स्किनचे प्रॉब्लेम आपल्याला व्हायला लागतात. त्यामुळे बाहेर जर तुम्ही मेकअप करून जाणार असाल तर मॉइश्चरायझर नंतर चेहऱ्याला सनस्क्रीन वापरणं खूप जास्त गरजेचं आहे. आता मी व्हिडिओसाठी मेकअप करत आहे, मी कुठेही बाहेर जाणार नाही, त्यामुळे मी आता सनस्क्रीन स्किप करत आहे. पण जर तुम्ही बाहेर जाणार असाल तर चेहऱ्याला सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही. तर आपण आपल्या ॲक्च्युअल मेकअपला सुरुवात करणार आहोत. आता मेकअपची सगळ्यात पहिली स्टेप आहे ती आहे प्रायमर. आता प्रायमरसाठी मी इथे लॅक्मेचं प्रायमर यूज करणार आहे. हे जे प्रायमर आहे ते क्रीमी बेसमध्ये प्रायमर आहे. नेहमी लक्षात ठेवा, प्रायमर घेताना तुमच्या स्किनचा जो टाईप आहे त्यानुसार प्रायमर घ्यायचा आहे. आता माझी स्किन ड्राय आहे तर ड्राय स्किनसाठी क्रीम बेसमधलं हे प्रायमर आहे. जर तुमची स्किन ऑइली असेल तर ऑइली स्किनसाठी तुम्ही जेल बेसमधलं जे प्रायमर मिळतं ते यूज करू शकता. तुमच्या स्किनच्या अकॉर्डिंग जर तुम्ही प्रायमर चूज केलं तर तुमचा मेकअप हा लॉंग लास्टिंग राहणार आहे आणि तितकाच फ्लॉलेस दिसणार आहे. आता एकदम थोडंसं प्रायमर आपल्याला लागणार आहे. आता हे जे प्रायमर आहे ते आपल्या नोजवरती, या ठिकाणी जॉ लाईनवरती अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे आणि छान स्प्रेड करायचं आहे. लक्षात ठेवा, इथे अजिबात मसाज करायचं नाही, फक्त हलक्या हाताने हे जे प्रायमर आहे ते सगळीकडे नाकावरती जॉ लाईनवरती छान लावून घ्यायचं आहे. प्रायमरमुळे काय होतं, आपल्या चेहऱ्याला एक कॅनव्हास इफेक्ट मिळतो. आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स असतात जे की मेकअप केल्यानंतर विजिबल होतात ते प्रायमर लावल्यामुळे अजिबात विजिबल होत नाहीत. आपल्या चेहऱ्यावरचे जे पोर्स आहेत ते ब्लर आउट होण्यासाठी मदत होते. आपण जो मेकअप करणार आहोत तो स्मूथ दिसण्यासाठी आणि लाँग लास्टिंग राहण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. त्यामुळे प्रायमर लावायला अजिबात विसरायचं नाही, प्रायमर अजिबात स्किप करायचं नाही. आता प्रायमर लावून झाल्यानंतरची आपली पुढची स्टेप आहे ती आहे फाउंडेशन. आता मेकअपमधली सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेप आहे ती आहे फाउंडेशन ॲप्लिकेशन. कारण आपला मेकअप कसा दिसणार आहे हे आपले फाउंडेशन कशा प्रकारे यूज करतोय यावरती डिपेंड आहे. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा पण कधी तुम्ही फाउंडेशन विकत घेता तेव्हा तुमच्या एक्झॅक्ट शेडचंच फाउंडेशन तुम्ही विकत घ्यायचं आहे. कारण काय होतं, जर आपण चुकीच्या शेडचं फाउंडेशन अप्लाय केलं तर आपला चेहरा हा काळा दिसायला लागतो, ग्रे दिसायला लागतो किंवा खूप जास्त व्हाईटिश दिसायला लागतो. त्यामुळे आपला मेकअप अजिबात चांगला दिसत नाही. जर तुम्हाला एक फ्लॉलेस मेकअप हवा असेल, सुंदर मेकअप हवा असेल तर तुमच्या एक्झॅक्टली शेडचं तुम्ही फाउंडेशन विकत घ्यायचं आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही फाउंडेशन विकत घेता तेव्हा ऑनलाईन फाउंडेशन अजिबात विकत घ्यायचं नाही. कारण काय होतं, बऱ्याच वेळा आपण ऑनलाईन फाउंडेशन विकत घेतो आणि चुकीचा शेड आपल्याला मिळतो. ते फाउंडेशन आहे ते आपण रिटर्नसुद्धा करू शकत नाही, त्यामुळे आपले पैसे विनाकारण वेस्ट होतात. जेव्हा पण कधी तुम्ही पहिल्यांदा फाउंडेशन विकत घ्यायला जाणार असाल तर लोकल मार्केटमध्ये जाऊनच तुम्ही फाउंडेशन घ्यायचं आहे. मला तुमच्या फाउंडेशनचा शेड समजला तर तुम्ही ऑनलाईन जाऊन फाउंडेशन नक्कीच विकत घ्या. जेव्हा तुम्ही लोकल मार्केटमध्ये फाउंडेशन विकत घ्यायला जाता तेव्हा कधीही फाउंडेशनचे स्वॅचेस तुमच्या हातावरती घ्यायचे नाहीत. कारण काय होतं, आपल्या हाताचा रंग आपल्या चेहऱ्याचा रंग हा वेगळा असतो. त्यामुळे कधीही फाउंडेशनचे स्वॅचेस घेताना जॉ लाईनवरती फाउंडेशनचे स्वॅचेस घ्यायचे. यामुळे तुम्हाला तुमच्या एक्झॅक्ट शेडचं फाउंडेशन मिळण्यासाठी खूप जास्त मदत होते. आता फाउंडेशनसाठी मी यूज करत आहे फिटमीचं हे फाउंडेशन. फाउंडेशन आहे ते माझ्या एक्झॅक्टली शेडचं फाउंडेशन आहे. याचा जो शेड आहे तो आहे 230, 230 याचा शेड आहे. तुमचा रंग सावळा असेल तर हे फाउंडेशन तुम्ही नक्कीच बाय करू शकता. तर तुम्ही बघताय खूप थोडंसं फाउंडेशन मी माझ्या हातावरती घेतलेलं आहे. हे जे फाउंडेशन आहे ते डॉट डॉट्स करत सगळ्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. लक्षात ठेवा, फाउंडेशन अप्लाय करताना कधीही हातावरती घेऊन डायरेक्टली फाउंडेशन चेहऱ्यावरती अप्लाय करायचं नाही. अशा प्रकारे डॉट डॉट्स करतच फाउंडेशन अप्लाय करायचं आहे. ते सुद्धा छान फाउंडेशन अप्लाय करायचं आहे, नाहीतर काय होतं, मानेचा रंग आणि चेहऱ्याचा रंग हा पूर्णपणे वेगळा दिसतो. मी छान माझ्या चेहऱ्यावरती फाउंडेशन अप्लाय करून घेतलेलं आहे. हे जे फाउंडेशन आहे ते ब्लेंड करण्यासाठी अशा प्रकारचा ब्युटी ब्लेंडर यूज करायचा आहे. हा जो ब्युटी ब्लेंडर आहे तो पाण्यामध्ये डीप करायचा आहे आणि छान भिजल्यानंतर त्यातलं जे पाणी आहे ते पिळून काढायचं आहे. लक्षात ठेवा, हा ब्युटी ब्लेंडर छान पिळून काढायचा आहे, यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही. या ब्युटी ब्लेंडरची साईज छोटी असते, पण जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये डीप कराल तेव्हा त्याची साईज थोडीशी मोठी होते. अशा प्रकारच्या ब्युटी ब्लेंडरने हे फाउंडेशन छान ब्लेंड करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, फाउंडेशन ब्लेंड करताना अशा प्रकारे अजिबात फाउंडेशन घासायचं नाही किंवा रब करायचं नाही, तर फाउंडेशन हे आपल्याला छान ब्लेंड करायचं आहे.
ब्लेंडिंगसाठी तुम्ही थोडासा जास्त वेळ द्या, कारण तुम्ही जर फाउंडेशन छान ब्लेंड केलं तर तुमचा लुक हा फ्लॉलेस दिसण्यासाठी खूप मदत होणार आहे. तुम्ही बघताय ब्युटी ब्लेंडरने किती छान फाउंडेशन ब्लेंड होत आहे. मानेचं फाउंडेशनसुद्धा छान ब्लेंड करायचं आहे. कानावरती सुद्धा असं फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून कानाचा रंग आणि चेहऱ्याचा रंग वेगळा दिसणार नाही. तुम्ही बघू शकताय छान फाउंडेशन आपलं ब्लेंड करून झालेलं आहे. खूप सुंदर प्रकारे आपलं फाउंडेशन ब्लेंड झालेलं आहे. यानंतरची पुढची स्टेप आहे ती आहे कन्सिलर. त्या कन्सिलरसाठी मी इथे प्रो कन्सिलचं हे कन्सिलर यूज करणार आहे. खूप सुंदर कन्सिलर आहे. आता कन्सिलर कशासाठी वापरायचं असतं तर आपल्या चेहऱ्यावरती जे काही डार्क स्पॉट असतात, पिगमेंटेशन असतात, जसं की आपल्या डोळ्याच्या खाली डार्क सर्कल असतात, माउथच्या अराउंड पिगमेंटेशन असतं किंवा आपल्या चेहऱ्यावरती जर पिंपलचे डाग असतील तर ते हाईड करण्यासाठी कन्सिलर आपल्याला खूप जास्त मदत करतं. त्या मेकअप करताना कधीही कन्सिलर अजिबात स्किप करायचं नाही. आता हे कन्सिलर कसं यूज करायचं? कन्सिलर लावताना नेहमी डोळ्याच्या खाली अशा प्रकारे कन्सिलर लावून घ्यायचे. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं पिगमेंटेशन वाटतंय त्या त्या ठिकाणी कन्सिलर छान लावून घ्यायचे. आणि मगाशी जो आपण ब्युटी ब्लेंडर घेतलेला त्या सेम ब्युटी ब्लेंडरने छान ब्लेंड करून घ्यायचे. तुम्ही डिफरन्स बघू शकताय, या डोळ्याखालचे जे डार्क सर्कल आहेत ते पूर्ण हाईड झालेले आहेत. या डोळ्याखाली तुम्हाला डार्क सर्कल दिसत असतील. अशा प्रकारे पूर्णपणे कन्सिलरने आपले जे डार्क सर्कल असतात, पिगमेंटेशन असतं ते बऱ्यापैकी हाईड होतं. तुम्ही बघू शकताय माझा चेहरा किती फ्लॉलेस दिसतोय आणि बेससुद्धा एकदम फ्लॉलेस दिसतोय. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा पण कधी तुम्ही कन्सिलर घेता तेव्हा कन्सिलर हे नेहमी तुमच्या फाउंडेशनपेक्षा एक शेड लायटर घ्यायचं आहे. यामुळे तुमचे जे डार्क स्पॉट असतात किंवा जे पिंपल्सचे डाग असतात ते हाईड होण्यासाठी खूप जास्त मदत होते. आता छान असं आपण फाउंडेशन लावून घेतलेलं आहे, कन्सिलर लावून घेतलेलं आहे. आता जे हे फाउंडेशन आहे ते आपल्याला छान सेट करायचं आहे. त्यासाठी मी कॉम्पॅक्ट पावडर यूज करणार आहे. आता छान आपलं फाउंडेशन अप्लाय करून झालेलं आहे. हे जे फाउंडेशन आहे ते आपल्याला छान सेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही सेटिंग पावडरसुद्धा वापरू शकता, लूज पावडर वापरू शकता किंवा तुमच्याकडे जर कॉम्पॅक्ट पावडर असेल तीसुद्धा तुम्ही हे फाउंडेशन सेट करण्यासाठी यूज करू शकता. येथे मी फिटमीची ही कॉम्पॅक्ट पावडर यूज करणार आहे. तो शेड आहे तो आहे 220. आता तुम्हाला माझा चेहरा पूर्णपणे व्हाईट व्हाईट दिसत असेल, खूप जास्त पांढरा दिसत असेल, फ्लॅट दिसत असेल. आपल्या चेहऱ्यावरती एक शॅडो क्रिएट करण्यासाठी, आपले जे फीचर्स आहेत ते एन्हान्स करण्यासाठी, शार्प दिसण्यासाठी आपल्याला कॉन्टरिंग करायचं आहे. ही जी स्टेप आहे ती तितकीच महत्त्वाची आहे. जर तुमचा चेहरा थोडासा मोठा असेल आणि तुम्हाला तो थोडासा बारीक दाखवायचा असेल, तुमचं नाक थोडंसं नाजूक दाखवायचं असेल तर त्यासाठी तुम्ही कॉन्टरिंग हे नक्कीच करायचं आहे. कॉन्टरिंगसाठी मी हे PACचं आयशॅडो पॅलेट यूज करणार आहे. त्यामधला जो ब्राऊन कलर आहे त्याने मी माझ्या चेहऱ्याला छान कॉन्टरिंग करून घेणार आहे. आता जेव्हा पण कधी तुम्ही फेसला कॉन्टरिंग करता, गालावरती कॉन्टरिंग करता, तेव्हा आपल्या इयरचा जो हा भाग आहे या भागापासून खालच्या बाजूला कॉन्टरिंग करायचा आहे आणि आपल्या डोळ्याचा जो हा पॉईंट आहे या पॉईंटपासून खाली, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला कॉन्टरिंग करायचं आहे. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा गालाला तुम्ही कॉन्टरिंग करता तेव्हा वरच्या दिशेने कॉन्टरिंग करायचं आहे. या लाईनच्या पुढे कॉन्टरिंग अजिबात करायचं नाही. आपल्या डोळ्याचा जो हा पॉईंट आहे या पॉईंटपासून खाली आणि आपली जी ही इयर लाईन आहे या डायरेक्शनमध्ये आपल्याला कॉन्टरिंग करायचं आहे. आता तुम्ही फरक बघू शकता, या बाजूला मी कॉन्टरिंग केलेलं आहे आणि या बाजूला कॉन्टरिंग केलेलं नाही. तुम्ही फेसमध्ये डिफरन्स बघू शकताय. एकदम आपल्या चेहऱ्याला शार्पनेस येण्यासाठी खूप मदत होते. आपल्याला जॉलाईनला कॉन्टरिंग करायचं आहे. जॉलाईनला कॉन्टरिंग केल्यामुळे काय होतं, या ठिकाणी जर तुमचं फॅट असेल तर ते हाईड होतं आणि तुमचा चेहरा नाजूक दिसण्यासाठी मदत होते. की जॉलाईनला जेव्हा तुम्ही कॉन्टरिंग करता तेव्हा खालच्या बाजूला अशा प्रकारे कॉन्टरिंग करायचे. आता आपण नोजला कॉन्टरिंग करून घेणार आहोत आणि आपलं जे नाक आहे ते शार्प दिसण्यासाठी आणि सरळ दिसण्यासाठी मदत होते. आता जो हा ब्रश आहे तो अशा प्रकारे पकडायचा आहे.
मला नाकाला कॉन्टरिंग करायला जमत नसेल तर सरळ हाताच्या सहाय्याने तुम्ही अशा प्रकारे प्रोडक्ट पिक करायचा आहे आणि नोजवरती अशा प्रकारे कॉन्टरिंग करायचं आहे. तुम्ही बघू शकता इन्स्टंटली तुम्ही नाकाला सुद्धा कॉन्टरिंग खूप सोप्या पद्धतीने करू शकता. तुम्ही इन्स्टंटली माझं नाक एकदम सरळ दिसायला लागलेलं आहे. तर यानंतरची पुढची जी स्टेप आहे ती म्हणजे ब्लश. ब्लश तुम्ही स्किप पण करू शकता, पण तुम्ही ही स्टेप नक्की करा, कारण काय होतं ब्लश लावल्यामुळे आपले गाल छान पिंक पिंक दिसतात आणि ब्लश लावणे हे सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही ब्लश नक्की यूज करा. आता ब्लशसाठी मी हे ते PACचा ब्लश यूज करणार आहे. आता ब्लश अप्लाय करताना नेहमी लक्षात ठेवा, आपण ज्या ठिकाणी कॉन्टरिंग केलेलं आहे त्याच्या एक्झॅक्टली वरती आपल्याला ब्लश अप्लाय करायचा आहे. जर तुम्हाला ब्लश कुठे अप्लाय करायचा हे माहीत नसेल तर सिम्पल आहे, एक छान स्माईल करा, आपले जे चिक बोन्स असतात त्यावरती छान ब्लश अप्लाय करा आणि वरच्या बाजूने अशा प्रकारे स्प्रेड करत जा. छान आपला ब्लश अप्लाय करून झालेला आहे. यानंतरची पुढची स्टेप आहे ती आहे हायलाईट. चेहऱ्याला हायलाईट करणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे, कारण कार्यक्रमासाठी, लग्नासाठी जर आपण चेहऱ्याला हायलाईट केलं तर आपला चेहरा छान ग्लोईंग दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते आणि एक सनकिस आपल्या चेहऱ्याला मिळण्यासाठी खूप जास्त मदत होते. त्यामुळे चेहरा हायलाईट नक्कीच करायचा आहे. हायलाइटिंगसाठी हे ते मी मास्टर कोमचा हायलायटर यूज करणार आहे. याचा जो शेड आहे तो गोल्डन आहे. जर तुमची स्किन सावळी असेल तर तुम्ही गोल्डन कलरचा हायलायटर यूज करा. जर तुमचा रंग हा थोडासा फेअर असेल, गोरा असेल तर तुम्ही व्हाईट टोनमध्ये जे हायलायटर येतं ते यूज करा. तुम्ही ज्या ठिकाणी ब्लश लावलेला आहे त्याच्या एक्झॅक्टली वरती हायलायटर अप्लाय करायचा आहे. या ठिकाणी थोडंसं हायलायटर लावायचे, नंतर नोजवरती अशा प्रकारे स्ट्रेट लाईनमध्ये हायलायटर लावायचं. त्यानंतर आपला जो फोरहेड आहे त्या फोरहेडवरती थोडंसं या ठिकाणी हायलायटर लावायचे. आता आपलं छान असा हायलायटर लावून झालेला आहे. आता आपला बेस पूर्णपणे तयार झालेला आहे. हा जो बेस आहे तो लॉक करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण यूज करणार आहोत सेटिंग स्प्रे. आता हा जो मेकअपचा बेस आहे तो सेट करण्यासाठी हा स्विस ब्युटीचा मेकअप फिक्सिंग स्प्रे मी यूज करणार आहे. आता ब्युटी ब्लेंडरने थोडंसं डॅब डॅब करायचं आहे, जेणेकरून जो हा बेस आहे तो छान सेट होईल, लॉक होईल. आता इन्स्टंटली माझा चेहरा छान ग्लोईंग दिसत आहे. जो हा आपण बेस केलेला आहे तो एकदम फ्लॉलेस दिसत आहे. आता आपला मेकअप छान लॉक झालेला आहे. तो आता यानंतर आपण आय मेकअप करणार आहोत. मी येथे PACचा आयब्रो फिलिंग पॅलेट यूज करणार आहे. यामधला जो हा ब्राऊन कलर आहे त्याने मी माझ्या आयब्रो छान सेट करून घेणार आहे.
कधीही आयब्रोज करताना डार्क अशा आयब्रो पेन्सिलने आयब्रोज फिल करायचे नाहीत, तर आयब्रोज फिल करण्यासाठी एकदम ब्राऊन अशा कलरचे आयब्रो पेन्सिल यूज करायचे आहे. यामुळे काय होईल, तुमच्या आयब्रोज अजिबात फेक दिसणार नाहीत आणि एकदम नॅचरल दिसण्यासाठी खूप जास्त मदत होईल. यानंतर स्पुली ब्रशने छान आयब्रोज सेट करायचे आहेत, जेणेकरून छान आपले आयब्रोज इक्वल दिसतील, पॅचे अजिबात दिसणार नाहीत. आता आपण आय मेकअप करणार आहोत. आता आय मेकअपसाठी मी इथे स्विस ब्युटीचं हे आयशॅडो पॅलेट यूज करणार आहे. जर तुम्हाला मेकअप करायला खूप जास्त आवडत असेल आणि तुम्हाला खूप जास्त कलर जर एकाच पॅलेटमध्ये हवे असतील तर हे आयशॅडो पॅलेट तुमच्याकडे असायलाच हवं, कारण या आयशॅडो पॅलेटमध्ये तुम्हाला कॉन्टरिंगचे शेड मिळतात, प्लस हायलायटिंगचे सगळे शेड मिळतात, आय शॅडोचे सगळे शेड मिळतात. त्यामुळे हे पॅलेट तुमच्याकडे असायलाच हवं. आता या पॅलेटमधला जो हा ब्राऊन कलर आहे तो माझ्या मी इनर कॉर्नरवरती अप्लाय करणार आहे. मगाशी जो आपण हायलायटर वापरलेला तोच हायलायटर मी माझ्या आयबॉलवरती छान लावून घेणार आहे. आता नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला आय मेकअप येत नाही तेव्हा अशा प्रकारे तुम्ही ब्राऊन असा कलर तुमच्या आयलिडवरती लावा, कारण ब्राऊन जो कलर असतो तो एकदम न्यूट्रल असतो, कुठल्याही आउटफिटवरती एकदम मॅच होतो, कुठल्याही साडीवरती मॅच होतो. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचा ब्राऊनमधला एखादा आयशॅडो तुमच्याजवळ नक्की ठेवा. जर तुम्हाला आय मेकअप करायला अजिबात जमत नसेल, सिम्पल असा ब्राऊन कलर तुम्ही आयशॅडो म्हणून लावू शकता आणि आपले जे आयबॉल्स आहेत त्या ठिकाणी तुम्ही छान असं तुमच्याकडे असणारं जे हायलायटर आहे ते यूज करू शकता. आता जे गोल्डन हायलायटर मी यूज केलेलं होतं तेच मी माझ्या आयबॉलवरती अशा प्रकारे लावून घेणार आहे. हेच हायलायटर मी माझ्या आयब्रो बोनवरती थोडंसं लावून घेणार आहे, जेणेकरून आपल्या आयब्रो बोन जे आहेत त्या उठावदार दिसतील. तुम्ही बघू शकता एकदम सिम्पल आय मेकअप तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आता काजळासाठी मी येथे नायकाचं I am bold हे काजळ यूज करणार आहे. आता या काजळाच्या खालच्या बाजूला यामधला जो ब्राऊन कलर आहे तो छान मी स्मच करून घेणार आहे. तुम्हाला आयलाइनर लावायला परफेक्ट येत असेल तर तुम्ही आयलाइनर लावा. जर तुम्हाला आयलाइनर लावायला अजिबात येत नसेल तर आयलाइनर लावायला अजिबात जाऊ नका, कारण काय होतं, जेव्हा तुम्हाला आयलाइनर लावायला येत नाही तेव्हा आयलाइनर लावताना जर चुकलं तर तुमचा पूर्ण मेकअप लुक हा बिघडू शकतो. जर तुम्हाला प्रॉपर आयलाइनर लावायला येत असेल तरच तुम्ही आयलाइनर लावा, अदरवाईज तुम्ही आयलाइनर स्किप केलं तरीसुद्धा चालू शकतं. आता मी माझ्या लॅशेस छान कर्ल करून घेणार आहे.
मस्काऱ्यासाठी मी येथे लॅश सेन्सेशनचा हा मस्कारा यूज करणार आहे. खूप सुंदर आहे, लॉंग लास्टिंग आहे. तुम्ही डिफरन्स बघू शकता. त्यासाठी मी इथे स्विस ब्युटीची लिप लायनर यूज करणार आहे. मेबेलिन न्यूयॉर्कची सुपरस्टे इंक लिपस्टिक यूज करणार आहे. किती फ्लॉलेस आपला मेकअप झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी अगदी कमी वेळेमध्ये स्टेप बाय स्टेप मेकअप करू शकता. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप मेकअप कराल तेव्हा तुम्ही पार्लरमध्ये जाऊन मेकअप करून आलेला आहात असा सेम तुमचा मेकअप दिसणार आहे. आणि हे जे मेकअप प्रोडक्ट्स आहेत त्या सगळ्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देणार आहे, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा.